लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करावं या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे Dhule जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढून या संदर्भाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. एप्रिल महिन्यापासून कडक टाळेबंदीमुळे नागरिकांचं आर्थिक नुकसान झालं आहे. काहींचा रोजगार बंद होऊन काहींना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या आहेत. या संकटातून नागरिक आता कसाबसा बाहेर पडताच महाविकास आघाडी सरकारने वाढीव वीज बिल आकारून गळचेपी सुरू केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारच्या या विरोधी धोरणाचा निषेध करून वाढीव वीज बिल माफ करून वाढीव वीज दर कमी करावे या मागणीसाठी आज महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मोर्चा मनसेचे Dhule जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शिवतीर्थ येथून काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला व जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. महामोर्चाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष कैलास कदम, महिला सचिव प्राची कुलकर्णी, जिल्हा सचिव अजित सिंग राजपूत, संदीप जडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावर यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढून वाढीव वीज बिल माफ व्हावे आणि वीज दर देखील माफ व्हावी या संदर्भात निवेदन देण्यास आदेश आम्हाला प्राप्त झाले. त्यानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व अंगीकृत संघटना, सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज शिवतीर्थापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आमचे मागणी निवेदन आता सादर करत आहोत. या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यानंतर अनेक वेळा शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झालेले आहेत, कर्ज देखील माफ झाले आहेत आणि त्या बाजूने आम्ही देखील आहोत. परंतु सत्तर वर्षात पहिल्यांदा या आघाडी सरकारला संधी होती की सर्वसामान्य जनता जी लॉकडाऊनच्या वेळी घरात अडकलेली होती, जिचा रोजगार बंद झालेला होता, अशांना तीन महिन्याचं वीज बिल माफ व्हायला पाहिजे होतं. निदान बाजूच्याच राज्यात मध्य प्रदेशमध्ये एप्रिल, मे आणि जून लॉकडाऊनच्या काळातील तीन महिन्याचं फक्त प्रत्येकी शंभर रुपयाप्रमाणे तीनशे रुपये लाईट बिल आकारण्यात येत आहे आणि मात्र महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेस दुपटीपेक्षा जास्त वीज बिल आकारण्यात येत आहे. या गोष्टीचा आम्ही या आघाडी सरकारचा निषेध करतो आणि आता नव्याने ज्यांनी लाईट बिल भरले नसेल त्यांचे वीज कनेक्शन रद्द करा, कट करा असे आदेश काढण्यात येत आहे. आणि हेच मंत्री नितीन राऊत आधी म्हणत होते की लवकरात लवकर जनतेस दिलासा दिला जाईल, आमच्या वतीने जनतेच्या लाईट बिलामध्ये नक्कीच सवलत दिली जाईल, अशी आश्वासनांची नुसती पानं या जनतेला पोहोचली आहे. या तिकडी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.